नमस्कार, B L W न्यूज नेटवर्कमध्ये सर्वांचं स्वागत. आज आनंदाचे डोही आनंदी तरंग B L W न्यूज नेटवर्कचा तिसरा वर्धापन दिन आणि आपण चौथ्या वर्षामध्ये पदार्पण करतो आहोत. या तीन वर्षामध्ये आपण केलेलं सहकार्य, आपण केलेलं आमच्यावरचं प्रेम नक्कीच आमची मोठी प्रेरणा आहे आणि त्याच प्रेरणेच्या बळावर ज्या उद्देशाने B L W news network काढण्यात आलेला आहे त्या उद्देशाला आम्ही कुठेही धक्का न पोहोचू देता आज छोटस का असेना पण स्वतंत्र या मीडियाच्या जंजाळामध्ये बी एल डब्ल्यूचं आज नाव झालेलं आहे. आणि म्हणून या तीन वर्षामध्ये आम्ही नेमकं चॅनलवर कोणत्या बाबी दाखवल्या आणि येणाऱ्या काळामध्ये तुमच्या मनातील कोणत्या कल्पना आहेत या कल्पनेसंदर्भात आपण आज बोलणार आहोत. खरं तर कमी कालावधीमध्ये असंख्य चॅनल आज मोठ्या प्रमाणामध्ये येतात आणि पाण्यावरचा बुडबुडा जशा पद्धतीने नष्ट व्हावा तसं नष्ट होणारे आपण फाईल पाहिलेले आहेत. पण आपल्या चॅनलचं खास वैशिष्ट्य आहे, आपली एक खास ओळख झालेली आहे. ती ओळख म्हणजे एक सुसंस्कृत प्रेक्षक वर्ग या चॅनलला लाभणं ही चॅनलची सर्वात मोठी उपलब्धी आहे. या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही पाहत असाल की तीन वर्षामध्ये एकही चुकीची, अश्लील किंवा संविधान विरोधी, देशद्रोही अशी एकही कमेंट या चॅनलला नाही. हे चॅनलचं खास वैशिष्ट्य आहे आणि हे सांगत असताना आम्हाला मनस्वी आनंद होतो आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे भारतीय मूळ संस्कृती दाखवण्याचा आम्ही आटोकाट प्रयत्न केलेला आहे, प्रयत्न करत राहू, प्रयत्न करणार. भारतामध्ये जे काही घडलेलं आहे, खास करून तथागत गौतम बुद्ध, महात्मा वर्धमान महावीर, महात्मा बसवण्णा त्यांची शरण परंपरा, संत तुकाराम महाराज ती संत परंपरा, छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले त्यांच्या समवेत जे काही तत्कालीन भारतामध्ये महापुरुष होऊन गेले, हे संपूर्ण महापुरुष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते भारतीय संविधान या सर्व विचारधारा आम्ही आमच्या परीनं सांगण्याचा, त्यावर भाष्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यास तुम्ही भरभरून असा प्रतिसाद आम्हाला दिला, ते सगळ्यात मोठं आमचं शक्तिस्थळ आहे. भारतातील मूळ सर्व सण, उत्सव, परंपरा ज्या मानवी कल्याणाच्या आहेत या सुद्धा आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून, बातमीच्या स्वरूपामध्ये, स्टोरीच्या स्वरूपामध्ये आपल्या समोर आणलेले आहेत. पण हे आणत असताना तुम्ही सुद्धा बारकाईनं पाहिलं असेल, आम्ही सण उत्सव परंपरा घेतल्या त्या भारतातील मूळ धर्माच्या घेतल्या. या भारतामध्ये जे मूळ धर्म आहेत त्या धर्माच्या सण उत्सव परंपरा आम्ही घेतलेल्या आहेत. बाहेरून आयात केलेली धर्म आम्ही घेतलेले नाहीत, घेणार नाही. कारण B L W भारतीय मूळ संस्कृतीचा मार्ग आम्ही स्वीकारलेला आहे. भारतीय लिटरेचर वे असं आम्ही चॅनलचं नामकरण केलेलं असताना आम्ही आमची संस्कृती दाखवणार, जी संस्कृती तुम्हा सर्वांची स्वाभिमानाची आहे, अभिमानाची आहे. आणि त्याला कोणी संकुचित म्हणत असेल तर आता शेवटी मीडियाला पण काही मर्यादा असतात. असंख्य मीडिया काम करत असतात, त्यांचा त्यांचा एक मोटो असतो, त्यांचं त्यांचं एक ब्रीद असतं, आमचंही ब्रीद आहे आणि ते ब्रीद घेऊनच आम्ही पुढे जाणार. आमची गती संत गतीची असू शकते, कारण निश्चित आपल्याला सांगायला दुसरा एक आनंद वाटतो, या चॅनलचं वैशिष्ट्य कोणतं असेल तर या चॅनलमध्ये तीन वर्षात एकही आम्ही अपघाताची बातमी टाकलेली नाही, एकही आम्ही नकारात्मक बातमी टाकलेली नाही, एकही आम्ही कुठल्या धर्माच्या भावना भडकवल्या जातील अशा पद्धतीची धार्मिक तेढ निर्माण करणारी एकही बातमी आम्ही टाकलेली नाही. आमच्याकडे बातम्या येतात, आमच्याकडे बातम्या टाकता येतात, परंतु आमचा तो उद्देश नाही. ज्या गतीनं आमचं चॅनल जात आहे त्याला गती निर्माण करण्यासाठी काहीतरी मसाला टाकावा हा आमचा हेतू नाही. आम्ही ज्या पद्धतीनं चाललो आहोत तुमच्या सर्वांच्या सहकार्याने, असंच सहकार्य राहिलं तर आम्ही निश्चित येणाऱ्या काळामध्ये अजून चांगले कंटेंट्स देण्याचा आम्ही प्रयत्न करू, निश्चित प्रयत्न करू, ते प्रयत्न होतीलही. त्यासोबत मला सांगायला निश्चित आनंद वाटतो की आम्ही भारतातल्या आपल्या संस्कृतीला प्राधान्य देऊन काम करतो आहोत आणि हे काम करत असताना विविध धार्मिक स्थळांचं आम्ही चित्रीकरण केलं, ते चॅनलवर आम्ही टाकलेलं आहे. खास करून आंध्र प्रदेशमध्ये उडवी क्षेत्र असेल किंवा श्रीशैलम क्षेत्र असेल, कर्नाटकामध्ये गदगचं क्षेत्र असेल, कुडल संगम असेल, बसव कल्याण असेल, बसवादी शरणांची शरणस्थळं असतील, त्यासोबतच महाराष्ट्रातील रायगड असेल, पाचाड असेल, महाराष्ट्रातील विविध शिवसंस्कृतीतले स्थळं असतील, बौद्ध संस्कृतीतले स्थळं असतील, ह्या सगळ्या स्थळांना आम्ही चॅनलवर घेण्याचा निश्चित प्रयत्न केलेला आहे. शक्ती कमी पडली असेल, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं देण्यासाठी आम्ही निश्चित कमी पडत असू, परंतु जे दिले ते प्रामाणिकपणे, प्रांजळपणे आणि भारत सुजलाम सुफलाम व्हावा, माझा भारत देश बलशाली व्हावा, आपल्या देशाचं जे काही स्वप्न आहे कल्याणकारी राज्य निर्मिती करणं, जे स्वप्न आहे संविधानाचं, जात वर्ग वर्ण विरहित कल्याणकारी राष्ट्र निर्मिती, हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून काय कवे कैलास हे ब्रीद घेऊन आम्ही निश्चित काम करतो आहोत. हे काम करत असताना आझाद मैदानावर झालेली सर्व शिक्षण क्षेत्रातली आंदोलनं आम्ही कव्हर करण्याचा प्रयत्न केला. त्यासोबत मराठवाड्यात जेवढ्या काही शिक-, शैक्षणिक संघटना आहेत या संघटनेची आंदोलनं सुद्धा आम्ही कव्हर करून आमच्या परीने त्यांना न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न केला. निश्चित शिक्षकांना भेटलेल्या अनुदानामध्ये B L W न्यूज नेटवर्कचा निश्चित मोठा वाटा आहे. हे आपल्याकडून आलेल्या प्रतिक्रिया आमची सगळ्यात मोठी शक्ती आहे. या चॅनलवर विविध मान्यवरांच्या मुलाखती आपण घेतलेल्या आहेत. अगदी शिक्षण मंत्री असेल, अर्थमंत्री असेल यांच्या बाईट या चॅनलवर आहेत. विविध विचारवंत, लेखक, प्राचार्य, कवी, राजकीय नेते यांच्या सुद्धा मुलाखती या चॅनलच्या माध्यमातून देऊन विद्यार्थ्यांपर्यंत, त्यासोबतच समाजमन जागृत व्हावं या पद्धतीने जाण्याचा आम्ही प्रयत्न केला. खास करून या चॅनलचं दुसरं एक खास वैशिष्ट्य आहे, ते वैशिष्ट्य म्हणजे आम्ही अराजकीय, कुठल्याही राजकीय क्षेत्राला बळी न पडता सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्राला न्याय देण्याचा प्रयत्न करतो आहोत. मोटिवेशनल स्पीकर म्हणून अनेक व्हिडिओ आपण या चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत नेले. निश्चित त्याचा विद्यार्थ्यांना फायदा झाला. अभ्यास कसा करावा, त्यासोबतच स्पर्धात्मक परीक्षेची तयारी कशी करावी याही गोष्टीला वाचा फोडण्याचं काम केलं. या देशात होणाऱ्या शेतकऱ्यावरचा अन्याय असेल, मराठवाड्यात खास करून मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आम्ही काही बातम्या कव्हर केल्या. मग ती पूर परिस्थिती असेल, ती दुष्काळ परिस्थिती असेल, कामगारांचे, कष्टकऱ्यांचे, मजुरांचे प्रश्न सुद्धा मीडियाच्या माध्यमातून सोडवण्याचा, या चॅनलच्या माध्यमातून सोडवण्याचा आम्ही आमच्या परीनं निश्चित प्रयत्न केलेला आहे. या प्रयत्नाला किती यश आलं हे प्रेक्षक वर्गांच्याच तुमच्याकडून येणाऱ्या कमेंट्स याच आमची सगळ्यात मोठी शक्ती आहे. आता यापुढे चौथ्या वर्षात पदार्पण केल्यानंतर आपल्या अपेक्षा निश्चित वाढलेल्या असणार आणि म्हणून आमचीही आपणास विनंती आहे की आम्ही कोणत्या बाबींना चॅनलवर अजून घ्यायला पाहिजे, या सर्व बाबी आपणही कमेंटच्या माध्यमातून वारंवार आम्हाला सूचना कराव्यात. त्या आमच्यासाठी सूचना आहेत, त्या आमच्यासाठी मार्गदर्शक तत्व आहेत. कारण मीडिया म्हणजे समाज मन ओळखणारा चेहरा असतो आणि समाजाचं मन ओळखत असताना आम्हाला काही मर्यादा पडत असतात. त्या मर्यादा आपल्या कमेंटच्या माध्यमातून आपण पूर्ण कराव्यात. अनेक असंख्य प्रेक्षक वर्ग आमचा या चॅनलवर एवढं प्रेम करतो की तो स्टेटसला बातमी ठेवतोय, तो वेगवेगळ्या ग्रुपमध्ये बातम्या शेअर करतोय. आम्हाला याही गोष्टीचा आनंद आहे, हेच पाठबळ आहे. आणि अगदी स्फूर्तीदायक एक घटना निश्चित आजच्या दिनी सांगावीशी वाटते. वर्धापन दिनाच्या निमित्ताने या चॅनलची सगळ्यात मोठी जमेची बाजू म्हणजे या चॅनलमधल्या अशा काही बातम्या, असे काही कंटेंट्स, असे काही कीर्तनं, असे काही प्रवचनं, अशी काही भाषणं अक्षरशः घरामध्ये एल सी डी असेल, एल ई डी असेल, या मोठ्या पडद्यावर अनेक कुटुंबांनी सह परिवार ते कार्यक्रम पाहिलेले आहेत. पाहून आम्हाला त्याच्या स्क्रीनशॉट पाठवल्या आणि त्यावेळेस मात्र निश्चित लक्षात आलं की मीडिया हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे, मीडिया हा समाज मनाचा आरसा आहे आणि तो आरसा स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. लोकशाहीला मजबूत करताना जेवढं चांगलं देता येईल ते देण्याचा प्रयत्न करू, कारण निसर्गाचा नियम आहे, पेराल ते उगवेल. आम्ही चांगलं पेरण्याचा प्रयत्न केलेला आहे, प्रयत्न करत राहू. गरज आहे तुमच्या पाठबळाची, तुमच्या सहकार्याची. निश्चित वर्धापन दिनानिमित्त आम्ही अशाच पद्धतीनं पुढे जाण्याचा प्रयत्न करू, लोकशाहीला मजबूत करू. भारत माता की जय.